चार वेळा गतविजेता इंग्लंडचा महिला विश्वचषक लीग टप्प्यात आज बांगलादेशशी सामना होईल. हा सामना गुवाहाटीतील बरसापारा क्रिकेट स्टेडियमवर खेळवला जाईल. एकदिवसीय स्वरूपात दोन्ही संघ एकमेकांसमोर येण्याची ही दुसरी वेळ असेल. मागील सामना 2022च्या विश्वचषकात झाला होता, जिथे इंग्लंडनं 100 धावांनी विजय मिळवला होता. महिला एकदिवसीय विश्वचषक 2025मध्ये दक्षिण आफ्रिकेनं पहिला विजय मिळवला आहे. सोमवारी दक्षिण आफ्रिकेनं न्यूझीलंडचा 6 विकेट्सनं पराभव केला. इंदूरच्या होळकर स्टेडियमवर आफ्रिकन संघानं 40.5 षटकांत 4 विकेट्सच्या मोबदल्यात 223 धावांचं लक्ष्य गाठलं, तर सलामीवीर ताजमीन ब्रिट्सनं 89 चेंडूत 101 धावांची खेळी केली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं पाकिस्तानी फलंदाज सिद्रा अमीनला डिमेरिट पॉईंट दिला आहे. शिवाय भारताविरुद्धच्या सामन्यात बाद झाल्यानंतर बॅट क्रीजवर फेकल्याबद्दलही फटकारण्यात आलंय. भारताविरुद्धच्या विश्वचषक सामन्यादरम्यान कलम 2.2मध्ये वर्णन केल्याप्रमाणे सिद्राला आचारसंहितेच्या लेव्हल 1च्या उल्लंघनाबद्दल दोषी ठरवण्यात आलंय. भारताविरुद्धच्या आगामी एकदिवसीय मालिकेसाठी ऑस्ट्रेलियानं संघ जाहीर केला आहे. स्टार फलंदाज मार्नस लाबुशनला एकदिवसीय संघातून वगळण्यात आलंय, तर त्याच्या जागी मॅट रेनशॉला प्रथमच एकदिवसीय संघात स्थान देण्यात आलंय. गेल्या वर्षी नोव्हेंबरनंतर पहिल्यांदाच मिशेल स्टार्क एकदिवसीय क्रिकेटमध्ये पुनरागमन करत आहे, तर मिशेल स्टार्ककडं कर्णधारपद सोपवण्यात आलंय. इंग्लंडविरुद्ध झालेल्या मालिकेमध्ये करुण नायर याचं 7 वर्षांनंतर भारतीय संघामध्ये पुनरागमन झालं होतं, पण त्यानं त्या मालिकेमध्ये फार काही चांगली कामगिरी केली नाही. त्यामुळे त्याला वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी मालिकेत संधी मिळाली नाही. मात्र आता त्याची कर्नाटक क्रिकेट संघात निवड झाली आहे. त्याची आगामी रणजी ट्रॉफीसाठी निवड झाली आहे. वेस्ट इंडिजचे माजी अष्टपैलू खेळाडू बर्नार्ड ज्युलियन यांचं उत्तर त्रिनिदादमधील व्हॅल्सन शहरात वयाच्या 75व्या वर्षी निधन झालंय. ते 1975च्या विश्वचषक विजेत्या संघाचा भाग होते. ज्युलियन यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 24 कसोटी आणि 12 एकदिवसीय सामने खेळले, तर 68 विकेट घेतल्या आणि 952 धावा केल्या. आजपासून आर्क्टिक ओपन सुपर 500 बॅडमिंटन स्पर्धा सुरू होतीये. त्यासाठी भारतीय संघाला खडतर आव्हानाला तोंड द्यावं लागणार असून लक्ष्य सेन आणि किदांबी श्रीकांत या हंगामातील जेतेपदासाठीचे आपले प्रयत्न या स्पर्धेच्या माध्यमातून चालू ठेवतील. भारताचा अव्वल पॅरा बॅडमिंटनपटू प्रमोद भगतनं नायजेरियातील पहिल्या ॲबिया पॅरा बॅडमिंटन आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आपला उत्कृष्ट फॉर्म कायम राखत 3 सुवर्णपदके जिंकले. प्रमोदनं या स्पर्धेत पुरुष एकेरी, पुरुष दुहेरी आणि मिश्र दुहेरी अशा 3 इव्हेंट्समध्ये अव्वल स्थान काबीज करत नवा इतिहास रचला आहे.